सगळ्यात अडचण जर सर्वसामान्य माणसाची कधी होते तर ती निवडणुकीमध्ये. सगळीकडचे लोक उभे असतात. आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यामुळं अख्ख्या जिल्ह्यात एखादा असतो. पण सध्या पक्षच एवढे झालेत की कुणी साहेबाचा आहे, कुणी दादाचा आहे, कुणी ताईचा आहे, कुणी पंतांचा आहे, कुणी अजून ह्याचा आहे, कुणी त्याचा आहे. सोम्या गोम्या सगळे या निवडणुकांमध्ये हात धुवून घेत आहेत. सामान्य माणसाची फजिती काय होते माहितीये का? आणि आता तर दोन पक्ष फुटले, दोनचे चार झालेत. पूर्वी माणसाचे चार हात व्हायचे, आता पक्षाचे चार पक्ष झालेत. मग ज्यांनी फोडलेत ते अजून एक दोन पक्ष असतात. आणि मग या सगळ्या गोंधळामध्ये त्या सर्वसामान्य माणसानं कुणाकडे जायचं? ह्याच्यासोबत फिरलं तर याला राग, त्याच्यासोबत जावं तर मग तिसऱ्याला चौथ्याला राग. म्हणजे ताईचा समर्थक दादासोबत फिरू शकत नाही, दादाच्या लोकांसोबत फिरू शकत नाही, दादाचा कार्यकर्ता ताईकडे जाऊ शकत नाही, इतर लोकांकडे जाऊ शकत नाही. साहेबांचं वेगळंच आहे. परत वेगळे वेगळे पक्ष अजून इतर आहेतच. कोणी ह्या हृदय सम्राटाचा समर्थक, कोणी तिकडच्या ह्याचा समर्थक, अशी एकमेकांमध्ये विभागणी आणि वाटणी झाली कार्यकर्त्यांची. झेंडा ह्यांचा बदललाय, दांडा तर बदललाय, विचार सुद्धा बदललेत, कळप सुद्धा बदललेत. आता प्रॉब्लेम एवढा येतोय की ठीक आहे, महाविकास आघाडी आणि युती असा जरी संबंध असला तरी अजून तिसरा उभा असतो, चौथा उभा असतो. मग विचारधारेचा प्रश्न आहे, परत देशाचा प्रश्न आहे. लोकांना वाटतं आपल्याच भागातला, आता तरी खूप दिवसांनी संधी मिळाली, उमेदवारी मिळाली, आपल्या भागातला खासदार झाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला मन म्हणतंय की दिल्लीत ताकदवान नेता पाहिजे, तर दुसऱ्या बाजूला बायको म्हणते सरकारने, सत्ताधाऱ्यांनी एवढं वाटोळं केलंय, आता सरकार बदललं पाहिजे. लोकांना चेंज हवाय, बदल हवाय, पण तो कसा हवाय? तो त्यांच्या जगण्यात, जीवनमानात आणि सुविधांमध्ये सुद्धा हवाय. महागाईमध्ये बदल हवाय, बेरोजगारीमध्ये बदल हवाय. वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना सगळ्या पळवल्या जात आहेत, कारखाने पळवले जात आहेत. या प्रत्येकामध्ये सुद्धा बदल हवाय. आता हा सगळा बदल, ही सगळी परिस्थिती कोण बदलू शकतं? कुणामध्ये ती ताकद आहे? तर ती आपण जे मतदान करतो तुमच्या मतदानामध्ये आहे, मग निवडून येणाऱ्या त्या उमेदवारामध्ये आहे, निवडून आल्यानंतर त्या खासदारामध्ये आहे आणि खासदारातून प्रधानमंत्र्यांमध्ये आहे.
नेहमी ठराविक सरंजाम लोकच खासदारकीला हे ठरलेले, आमदारकीला हे ठरलेले, म्हणजे विधानसभेला, परत महापालिकेला वेगळे, विधान परिषदेला वेगळे. संधी कधी मिळणार आहे, संधी कधी मिळाली पाहिजे? आणि हा जर विचार केला तुम्ही तर एक गोष्ट लक्षात ठेवा, संधी ही स्वतःलाच निर्माण करावी लागते. आता भले पक्ष वेगळे वेगळे झाले असल्यामुळे फायदा काय झालाय की वेगळ्या वेगळ्या लोकांना संधी मिळते, पण कितीही जगात नेत्याचं नाव असू द्या, पक्ष देशभर नाही जगभर चर्चेला जाणार असू द्या, त्यांना स्थानिक लोकसभेला किंवा विधानसभेला उमेदवार मिळत नाहीत. हेही तेवढंच नोंद करून ठेवा. मग ते पळवापळवी करतात, इकडचा उमेदवार तिकडं, तिकडचा उमेदवार इकडं, अशी सुद्धा परिस्थिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये त्या खालच्या लोकांचं मात्र मरणच होतंय. तुम्ही एखाद्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं उदाहरण घ्या. कालच मी एका दादा नावाच्या उपमुख्यमंत्र्याची म्हणजे धमकी वजा भाषण ऐकलं. आता गावगाड्यातली लोक ग्रामपंचायतीच्या आणि पंचायत समितीवर अवलंबून असतात. ह्यांनी सांगितलं एवढी वेळेस मला मतदान करा, नाही तर तुम्हाला निधी देणार नाही. घाबरतात हो लोक असं बोललं की. बर, हे नेते काय ह्यांच्या घरातला आणून देत आहेत का हो? आमचंच आम्हाला देत आहेत, आम्हीच टॅक्स भरतो आणि तुम्ही आम्हाला देताय, काय उपकार करताय का? अरे तुम्हाला आम्ही सत्तेत बसवतो म्हणून तुमची डांगडिंग होती. तुम्ही वाचाळवीर आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुमच्या भाषणामुळं आणि तुमच्या तोंडामुळं तर तुम्ही नेहमी बदनाम असता, तरी सुद्धा आम्ही स्वीकारतोच ना. मग लोक काय करतात, घाबरतात, कशाला बाबा आपण हे करायचंय, गावकीचा प्रश्न असतो. पण लक्षात घ्या, तुमची जर हुकुमशाही वाढत राहिली ना, निसर्गाचा नियम हा बदल आहे. बदल 100% होत असतो. बदल करण्यासाठीच या सगळ्या व्यवस्था आणि अवस्था आहेत. तुम्ही जर डाव्या कुशीवर झोपलेले असाल आणि अवघडून गेला असाल तर अवस्था तुम्हाला बदलावी लागेल आणि व्यवस्था लगेच निर्माण तयार असते, तुम्ही उजव्या कुशीवर येऊ शकता. राजकारणात पण तसं आहे, हा माजला तर हा पर्याय आहेच, हे दोघं माजले तरी तिसरा आहेच. तुम्ही तिघही देशाला विकायला निघायला असाल समाजाला तर चौथा आहेच. सायकल सुरू आहे, फक्त आमची परिस्थिती बोलणाऱ्यांची नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. गावखेड्यातल्या लोकांमध्ये, शहरातल्या लोकांमध्ये मनात प्रचंड खदखद आहे, लोक प्रचंड त्रस्त सुद्धा आहेत, पण लोक बोलायलाच तयार नाहीत. कुठल्या माध्यमाने विचारलं, बोला काय तुमचं म्हणणं आहे, सरकार बदललं पाहिजे का, तुमचा आमदार खासदार निष्क्रिय आहे का? तो घरात शिव्या देऊन किंवा बडबड करूनच बाहेर पडलेला असतो. त्याला वाटतं सालं हे सगळं बदललं पाहिजे, आणि अचानक संधी ती बोलायचं, तो म्हणतो नाही नाही मी नाही बोलू शकत. तो बोलायला घाबरतो किंवा त्याचं बोलणं उद्या त्याच्या अंगलट येऊ नये अशी सुद्धा परिस्थिती असते. माझा फक्त साधा सरळ प्रश्न आहे, आई असते, तिनं लहान बाळाला जन्म दिलेला असतं. लहान बाळ जेवढं शांत झोपलेलं असतं, खेळत असतं, आई लांबून पाहते, अरे मस्त आहे, गुटगुटीत आहे, शांत आहे, झोपलंय, उठलं तर त्याला पाजता येईल, नाहीतर झोपेल. वेळेचे वेळ त्याला खाऊ घालतच असते. पण लेकरू जर रडायला लागलं तर आई त्याला बरोबर महत्वाचं काम करते की त्याला खाऊ पिऊ घालते. खाल्लं की बाळ झोपतं, पण रडल्याशिवाय आईला कळणार आहे का त्याला भूक लागली म्हणून? बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही तर जिवंत माणसं आहेत, तुम्ही साक्षर लोक आहेत, निरक्षर नाहीये. निरक्षर आपल्या पुढचे 10 पावलं पुढे आहेत. आणि जर तुम्ही बोलणार नसाल, तुमच्या मागण्या मांडणार नसाल, संघर्ष करणार नसाल, कुठल्या तरी पक्ष संघटनेचे विचारधारा मान्य करून तुम्हाला त्यांच्यासोबत जोडलं तर जावं लागेल. गाव खेड्यामध्ये मी साधं उदाहरण सांगतो, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नेटवर्क आहे. आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये सुद्धा आता काम सुरू आहे. मला सांगा, लोक का जोडले जातात? एवढे पक्ष आहेत, एवढ्या संघटना आहेत, तुम्हाला विचारांचा बेस पाहिजे. आज देशाला सक्षम विचाराची सुद्धा गरज आहे, विसरू नका. चांगले विचार, सक्षम विचारच देशाला पुढे घेऊन जाऊ शकतात. आणि देशाला पुढे घेऊन जायचं असेल तर राज्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि राज्याला पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला गाव खेड्याचा, तालुक्याचा, शहरांचा विकास करावाच लागेल. फक्त लुटणे, भ्रष्टाचार करणे हा पर्याय असू शकत नाही. म्हणून लोक बोलली पाहिजेत. आणि कधी बोलतात? शांतता असली पाहिजे, पण ती वादळापूर्वीची शांतता असली तर तुमच्या मनातली खतखत तुम्ही योग्य वेळी, आता तोच टायमिंग आहे, मतदानाची वेळ आहे. उगा मरगळ आली म्हणून घरात बसू नका, मतदान 100% कराच, पण बदला घ्या तुम्हाला जो काही त्रास झालाय त्याचा. सरकार कुणाचंही असू द्या, कुणालाही मतदान करा. तुम्हाला सत्ताधारी आवडत असतील त्यांना करा, विरोधक आवडत असतील विरोधकांना करा, पण मतदान करा. आणि फक्त त्रास झाल्यावर रडत बसण्यापेक्षा आत्ताच्या लढाईमध्ये, लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्हाला तुमचा निर्णय घ्यावा लागेल. आणि मग तो जो संघर्ष असतो गाव खेड्यापासून शहरापर्यंत दिल्लीपर्यंतचा, गल्ली ते दिल्ली, तुम्हाला आपलाच माणूस निवडून द्यायचा आहे ना, चांगला निवडून द्या ज्या तुमच्या अडीअडचणीमध्ये पडेल. गाव खेड्यातली माणसं कन्फ्यूज झालेत, कार्यकर्ते कन्फ्यूज आहेत, सगळेच कन्फ्यूज आहेत, नेते कन्फ्यूज आहेत, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय? तर हे सगळं बदलायचं असेल तर तुम्हाला नेता बदलला पाहिजे, सत्ता बदलली पाहिजे आणि सक्षम विचारांचा झेंडा आणि दांडा हातात घेतला पाहिजे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, विषय लक्षात आला, समजला असेल, लोकशाही मजबूत करायची असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक आपल्या गावखेड्यात पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.